Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जळगाव शहरातील आस्था नदीवरील संरक्षण भिंतीचे निकृष्ट बांधकामात होत असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर कारवाईची निवेदनातून मागणी. अखिल भारतीय जनकल्याणकारी परिषद नवी दिल्लीचे बुलढाणा जिल्हा सल्लागार गणेशसिंह दौलतसिंह परिहर यांनी मुख्याधिकारी नगर परिषद जळगाव जामोद यांच्या दालनात दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्मरणपत्र निवेदन सादर केले. निवेदनात जळगाव शहरातील पद्मावती नदीवरील संरक्षण भिंतीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे सुरू असून बांधकामात नदीतील माती, रेती, गोटे वापरले असून असरी कमी प्रमाणात वापरले व सिमेंट सुद्धा कमी व निकृष्ट दर्जाचे वापरले जात आहे. सदर कामात मजूर न वापरता जेसीबीच्या सहाय्याने भरणा केला, तोही जेसीबीच्या सहाय्याने मजूर लावले नाही. कंत्राटदार यांच्यावर कुणाचे अंकुश नसल्याचे दिसून येते. संबंधित विभागाचे दुर्लक्ष असल्यामुळे काम निकृष्ट दर्जाचे सुरू असून अधिकारी फक्त कामाचे बिल काढून कमिशन खाण्यात व्यस्त आहेत, असा आरोप निवेदनातून करण्यात आला. कामाची गुणवत्ता तपासून चौकशी करावी. संरक्षण भिंतीच्या बांधकामात होत असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करा. बांधकामाच्या इस्तिमेटची सत्य प्रत द्यावी. इंजिनियर यांना निलंबित करा. संरक्षण भिंतीची पाहणी करून प्रत्यक्ष पंचनामा करा. ठेकेदारांचे लायसन्स रद्द करण्यात यावे. संबंधितांवर आर्थिक अपहार प्रकरणी फौजदारी गुन्हे दाखल करा. दोषी अधिकाऱ्यांना तत्काळ गडचिरोलीला पाठवा. नुकताच नगर परिषदेने निवेदनकर्त्यांवर बेकायदा नवीन नियम लागू केला. तक्रारी देणाऱ्यांनी आपले कर आकारणी पावती सोबत घेऊन यावे, तरच तक्रारीची दखल घेण्यात येईल, असे मनमानी कारभार करणाऱ्या व बेजबाबदारपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना तत्काळ गडचिरोली येथे पाठवा, असे निवेदनकर्ता यांनी मीडियासमोर बोलताना सांगितले. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या तक्रारीची तत्काळ चौकशी करावी, अन्यथा नगर परिषदेसमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला. निवेदनावर गणेशसिंह दौलतसिंह परिहर, पांडुरंग गवई, राजेंद्र ससाने, सौ सरला ससाने यांच्यासह बऱ्याच सह्या असून निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री मंत्रालय मुंबई, सार्वजनिक बांधकाम मंत्री मंत्रालय मुंबई, जिल्हाधिकारी बुलढाणा, पोलीस निरीक्षक जळगाव जामोद, राष्ट्रीय सचिव किसान एकता महासंघ नवी दिल्ली यांना देण्यात आल्या.
परिचय.
अखिल भारतीय जनकल्याणकारी परिषद, नवी दिल्ली. मी दोन महिने पहिले तक्रार दिली आहे नगरपालिकेला की बुवा ते पद्मावती नदी आहे, आसरा माता मंदिर जवळील जे काम चालू आहे ते निकृष्ट दर्जेचं केलेलं आहे त्यानं. त्यासाठी दोन महिन्या पहिले मी ना त्यांची तक्रार दिली. दोन महिन्यात कोणत्याच अधिकाऱ्यांना तिथं जाऊन पाहिलं नाही की बुवा काय रेती, काय गोटे, काय माती, काय काय आहे इस्टिमेटमध्ये, ते सांगितलंच नाही काही. ते ते सांगितले त्याच्या मनमानीप्रमाणे ते त्याच्यामध्ये काही काढून त्या भीती सरनं बोकास करण्यात आल्या आणि त्या भीतीच्या याच्यामध्ये सर्व माती घातली, दोन्ही याच्यात माती चढून दिली, ते शेतकऱ्याच्या वावरात बी टाकली आणि नदीत बी टाकली. तर नदीमध्ये मी दोन जून महिन्यामध्ये उपोषणाला बसलो होतो की बाबा ते त्यातलं कचरं, घाण कचरा काढा, तर या ठेकेदारानं पुरी घाण करून टाकली त्या तिथं त्या नदीमध्ये. आता जर पाऊस आला तर ते पूर्ण घाण कुठे जाणार, पुढे सरकणार, फैलून जाणार ते. आणि पुन्हा मग नगरपालिका त्यांना जेसीबी फोकलेन लावणार आणि त्याचं बिल काढणार करोडो रुपये. तर यायचं फक्त काम जे आहे, यायचं बिल काढा आणि कमिशन खा. आणि दुसरी गोष्ट एक की आता मी निवेदन द्यायला आलो, तर निवेदन द्यायला आलो तर आपले नगरपालिकेचे कर्मचारी कदम साहेब आहेत ना, हे कदम साहेब म्हणतात पहिले तुमचं टॅक्स नील आहे का? तर मी ना त्यांना पावत्या दाखवला, हो आहे. मग आता नील आहे तर मग आता हे सर्व लोक जर गावातलं काही समस्या असल्या तर हे जर असे टॅक्स विचारतील तर समस्या कशा का सोडल्या जातील? ह्या तुम्ही टॅक्स सर्वायचं जर नील करसान तर मग हे समस्या सुटतीलच नाही ना. मग हे कोणाकोणाच्या ठेकेदाराच्या पाठीशी आहेत हे हे कर्मचारी जे आहे ना, या ठेकेदाराला पाठीशी घालून हे यांचे कामं करून राहिले आणि बिलं काढून राहिले. तर हे निष्कृष्ट दर्जाचं काम हे चालू आहे, हे चालू आहे. तर यानं काय चौकशी केली तर या इंजिनियरला तात्काळ निलंबित करण्यात यावं, असे बोकस अधिकारी. हा राहिले आपले शिवसाहेब, तर शिवसाहेब आता हे दोन तीन महिन्यापासून जळगाव शहरला आले तर त्यांचा विकास एवढा चालू आहे जळगाव शहरमध्ये की एकदम चांगलं चालू आहे. पण गोष्ट काय आहे की असे अधिकारी जे आहेत हे यांना अशा अधिकारीला गडचिरोलीला पाठवण्यात यावं, काहून की इथं यायचं काम नाही असं. हे जनतेला तकलीफ आहे याची, त्या नाल्या ज्या काढणार आहे त्या आज लोक एवढी तकलीफ झाली नाही द्यायला विचारायला, त्याचं पूर्ण शेण काढणं लावलं जे काढणार आहेत की नाही नाल्या, त्याचं पूर्ण इतकं घाम चाललं की हे खुर्चीवर बसून लाख दीड लाख रुपये महिना कमवतात आणि त्याला काय दहा पंधरा हजार रुपये महिना असेल. तर अशा अधिकाऱ्याला खरोखर यांना गडचिरोलीला पाठवा. आणि हे कदम साहेब आहेत, हे जे काय आमदार साहेबांना सांगितलं काय की बाबा जळगावमध्ये जे बी तक्रार द्यायला येतील नगरपालिकाला.